सती तेने रागे वामनमूर्ती परमापती भोगावी.
प्रभू रामचंद्र भगवान, पवनसुत हनुमान महाराज, साक्षी ब्रह्म एकनाथ.
चंद्र भगवान की जय. हनुमान महाराज की जय. एकनाथ महाराज की जय.
सर्व ज्ञानवंत भगवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप, माता मावल्या, लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. गुरुवर्य गुरुनाम भगवान बाबा आणि गुरुवर्य गुरुनाम माऊली दादा, भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणावरती साष्टांग प्रणिपात करून या ठिकाणी वेळेवाटल्या शब्दात कथेचं अनुसंधान. कथा गोडे महाराजांनी सांगितलं तसं पुढच्या अवतारामध्ये जे कार्य करणार आहे याच्याकरता आता तीन पावलामध्ये जमीन सर्वत्र असणारं आपलं साम्राज्य प्रस्थापित केलेलं होतं. भगवंताचा सीसीटीव्ही कॅमेरा कुठं बसलेला आहे? आपल्या दुकानापुरता, आपल्या घरापुरता, आहा या विश्वावरती महाराज. आणि हे गिरायक आपली बुद्धी लावून त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग शोधू लागले, पण पुढचं कार्य हे पुढे याच्याकडून हे कार्य होणार आहे म्हणून करता त्याचा दंड अगोदरच देण्याचं काम वामन अवतारामध्ये भगवान त्या ठिकाणी करू लागलेले आहे.
निर्गमन लवेची दशानन क्षुदेने पिढीला रावण चने मागावया जाण गेला पण अश्वशाळे.
गेला आपण अश्वशाळे कुठं जावं लागतंय? देह अहंभाव रावण न्यूटोनी, होय त्यांचंच नाव रावण, पण अहंकार जडल्याच्या नंतर शेवट बघा आता कसं आला या अश्वशाळेत, घोड्याची जिथं शाळा आहे तिथं जावं लागलं या. कशामुळे? पोटात भूक लागली या, खायला काहीतरी मिळालं पाहिजे. कुणावर वेळ आहे? समय बहुत बलवान है. वेळ कळली पाहिजे की नाही महाराज? याच्या इतकं शक्तिशाली ताकदवान कुणीही नाही. म्हणून करता ज्यांचं सुवर्णाची लंका आपण म्हणतो, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी सांगा ती तेवढी गेली नाही. सप्तकोटी घरे शुद्ध कांचनाची. आता आपलं कुठं नेऊन घालायचं ते आपलं अनुमान काढायचं नाही. पण वेळ काय आली? अश्वशाळेमध्ये जावं लागले. कशामुळे? पोटाची भूक भागविण्याकरता चणे तरी खायला मिळते म्हणून. इथं मला काहीतरी चाकरी केल्याशिवाय, कार्य केल्याशिवाय कोण देणार आहे का? बरोबर आहे का? जिथं आपण जन्माला ही कर्मभूमी आहे, इथं तर आपल्याला कर्म करावाच लागतंय. गीता सांगते बाबा, बरोबर आहे का नाही? जैसा कर्म करेगा इंसान वैसा फल देगा भगवान. यह है गीता का ज्ञान. कर्म तेरा अच्छा है तो किस्मत तेरी दासी है, मन तेरा साफ है तो घर में मथुरा काशी है. कुठं जाण्याची गरज नाही. शोधिशी मानवा राऊळी मंदिरी, नांदतो देव हा आपल्या अंतरी. बरोबर आहे का नाही? आपलं अंतर तसं ठेवावं लागेल ना देव नांदण्याकरता. चला इथं कर्म तर चुकलं महाराज, पण वेळ अशी आली आता पोटाला काहीतरी मिळलं पाहिजे, आपल्याला काहीतरी आता मिळावं याच्याकरता अश्वशाळेमध्ये गेले. तिथं जाऊन असणार काय कृती करू लागले?
अश्ववाहकाची कथा जरी तुली दवासी माता, मोठ मोठ चणे देव आता, माने क्षुधार्ता रावण.
वा, याचना केली महाराज. ए आणि मला काहीतरी काम, पोटाला मला अन्न पाहिजे. त्यावेळेस त्या सांगितलं बाबा जो काही तो अश्वशाळेची देखरेख करणार होता, इथं या पूर्ण घोड्याची लीद उचलून टाकण्याचं काम करावं लागेल. त्यावेळेस मोठे मोठे चणे माणसं म्हणायचे ना जुने, आम्ही काय खाल्लं बरबडा मिलू पोट बांधून ठेवलं रे. कुणासाठी कुणासाठी ठेवलं? भारत देशासाठी का तुमच्या मुलाबाळासाठी का माझ्या मुलाबाळासाठी? आप आपल्या मुलाबाळासाठी करून ठेवलं. आता माय बाप मध्ये रे बाळा असं नको रे, ते म्हणते होय गप. तरुण अवघड आहे महाराज. हे रामायण सांगायचं हे कशामुळे आपल्याला हे हे चाललेली सेवा मी तर म्हणतोय हे फार दुर्मिळ आहे बरं का. आता मी लय दिवसानं आलोय आता, त्याच्यामुळे ते काय झालं हनुमानजीने काय माहिती. आता द्यायचा होता आशीर्वाद तर थोडा कमी तरी द्यायचा होता. मग आता हे रोजच माझ्या मागे मी तरी काय करू, बरोबर आहे का नाही? नाही तर हे काय गिराय कुठं, हा मला म्हशी सध्या राखाय कोणी ठेवलं नसतं.
करीत राहा तुम्ही आता.
आता करीत राहा बघ, महाराज आता करीत राहा म्हणतोय. असा आशीर्वाद देऊन ठेवला, एक दिवस घरी नाही, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून करता येण्याचा दुर्भाग्य नाही, दुसरे काहीच अडचण नाही महाराज. देह जावा त्वरा हो पांडुरंगी द्रढ भाव, पाऊस असू द्या पाणी आणि घडलंय ना आतापर्यंत, पण या सेवेमुळे येता आलं नाही. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांची गुरुवर्यांची या ठिकाणी मी क्षमा याचना मागतो की सेवेला येऊ शकलो नाही. दोन महिने अडीच महिने तीन महिन्याचा काहीतरी कालावधी गेला. मला वाटतं जायबाईवाडीचा जे सप्ताह होता त्या कथे दिवशीच आलेलो त्या शनिवारी, पुन्हा काही येणं झालं नाही. इथं सांगितलं महाराज त्या ठिकाणी की बाबा तुम्हाला ही चाकरी करावी लागेल, या असणाऱ्या घोड्याची लीद उचलावी लागेल, त्यावेळेस तुमच्या पोटाकरता मोठमोठे चणे तुम्हाला या ठिकाणी प्राप्त होतील. अशी चाकरी राजा रावण महाराजाच्या वाट्याला आली. काय केलं?
जव लागली नाही भूक तव राजा दशमुख, वामने चेतविली अधिक, मागावी भीक उदारार्था.
कोण चेतवणार आहे? भूक माग लाव वाढवणारा कोण आहे म्हणले हे भगवंताच्या लक्षात आलं किती पटीने या ठिकाणी भूक असणारी त्या ठिकाणी प्रज्वलित करायची आहे. जठर अग्नी प्रज्वलित झाल्यावर काय म्हणतात माणसं, ए अगोदर काहीतरी आणि उदर भरणे नव्हे जाणी जे जेवण करणं म्हणजे काय यज्ञ कर्म आहे महाराज. कसं बी जमत नाही. आता लय का कष्ट केले, आता शेतात दिवसभर काम होतं, येऊ द्या बरं, हात धुतले नाही पाय धुतले नाही, म्हणून म्हणले वदनी कवन घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म.
उदर भरणे नोहे जाणी जे यज्ञ कर्म, म्हणजे यज्ञामध्ये आहुती जशी आपण टाकतो तसं या जठर अग्नी प्रज्वलित झाल्याच्या नंतर याच्यात आहुती टाकली म्हणजेच भोजन आहे, जेवण आहे, मग ते व्यवस्थित आपण केलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? तसं भगवंताने विचार केला, जेवढी होता होईल तेवढी जठर अग्नी प्रज्वलित करून कितीतरी पटीनं त्या ठिकाणी भुकेनं ह्यानं व्याकुळ व्हावं आणि त्याला कष्ट प्राप्त व्हावं आणि भुकेसाठी यानं याचना करावी, केविलवाणी अवस्था होईल असा विचार करून भगवंतानं हे कार्य राजा रावण महाराजाच्या बाबतीत केलं.
दस मुकुट लंका नाता लिद चळती ते माता, पोट न भरे चने खाता, दुःख अवस्था तळमळी.
दस मुकुट, दहा माते, दहा शिर आहेत महाराज, तेवढं नाही लीद वाहण्याचं काम करू लागलं, जे मिळते चणे खाऊ लागलं, पण पोट काय भरत नव्हतं. इतकी व्याकुळ व्याकुळ अवस्था त्या ठिकाणी राजा रावण महाराजाची झाली. याला कारणीभूत वामन अवतारामध्ये द्वारपाळाचं काम करणारे भगवंत होते, म्हणून हे भगवंतानं सर्व असणारे आपली लीला रचलेली होती. चतुरातो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुटा सकळामणी धन्य तुझी विठोबा, देव चतुर चतुर जाणून अंतर वर्त तसे ही कृती भगवान वामन रूपामध्ये राजा रावण महाराजाकरता करू लागले.
का- कांतन कोट्याशी सांगे लंका नाथ, मज आहे तवी हात, दाही राटी कांती नसुत, अन्न निश्चित मज द्यावे.
काय नाही म्हणजे कष्ट करण्यामध्ये मी काय दिरंगाई करत नाही, मला दहा वीस हात येत, दहा शिर येत, हे सर्व मी कामाला लावतो म्हणले, सर्व स्वपणानं कष्ट करतो, पण मला पोट भरण एवढं तरी अन्न कोण करायला लावतंय महाराज? हे याची जर फिरली ना, भगवान जब देता है तो छप्पर फाड़ के देता है, अब जब लेता है तो चमड़ी उधेड़ के लेता है. हे राजा रावण महाराजाला अनुभूतीला इथं आलेले महाराज. देवाचा जर त्या ठिकाणी आपल्याला दृष्टीहीन केलं मग मात्र दयनीय अवस्था होती.
वाचक बाबासाहेब मुंडे.
असं त्या ठिकाणी राजा रावण महाराज व्याकुळतेनं बोलू लागले.
आमच्या जळगावचं वैभव, आमच्या गुरुवर्य रामायणाचार्य.